कॅमेरामध्ये शूट करणं आणि ते दाखवणं सुद्धा अवघड पडत होते की काय त्यांच्या त्याने आश्रम आहेत आणि असायला हवं ज्यांचे एवढं सगळं सामान आहे. मी ह्या रोडला खूपदा येते पण हा रोड ठेवले होते, हे चुकतंय तुम्ही माझ्याकडे <laughs> नाहीतर एवढ्या छान त्या
कंटिन्यू बिझी असतात, त्यांना तर वेळच नाही.
एवढ्या सगळ्यांना सांभाळणं सोपं आहे का?
नाही, सोपं म्हणजे एकाला.
हा, हे आनंद आश्रमचं नाव लिहिलेलं आहे. तर चालेल, चला आता कंटिन्यू करते मी. चला, आरामात उन्हात आम्ही एसी गाडी पाठवल्या मॅडमनी. मी मॅडमना नको म्हणले होते तरी त्या बोलल्या नाही, एवढं सगळं सामान आहे. मी ह्या रोडला खूपदा येते पण हा रोड कधीच दाखवत नाही. सलीमभाई आलेत आणि भाऊचा रोजा आहे, माझ्याकडे काय पाणी पण प्यायचं नाही असं त्यांनी ठरवलंय. मॅडम सोबत आल्यावर पण ते आलेच नाहीत वरती, काय माहिती म्हणून ठेवले होते. हे चुकतंय तुम्ही माझ्याकडे येणार आहेत आता आरामात तुम्ही. हा
आता येईल वेळ येईल, आज नाही तर उद्या येईलच.
नाही, आता आल्याबरोबर मी वाट बघते, म्हणले आल्यावर काहीतरी, म्हणजे ऊन आहे छान नाही करायला, सब्जा ते भिजवलं. मला लक्षात आहे रोजा चालू आहेत पण ह्यांचा हेच नाही, कारण माझ्या मैत्रिणी ते करतात ना, माझी आजी पण करायची, एक दिवस गुरुवारचं करायची गावाकडे असं.
हा. अच्छा.
हां, त्यामुळे मला माहिती आहे. तर बोलतात माझा रोज आहे. मलाच थोडंसं असं हे वाटायला की असल्या उन्हात तुम्ही आले तर त्यांनी काय काय बोलले ते की नाही मग काय उपयोगाचं आहे, कामं करतच हे उपवास करायचे असतात असं म्हणून.
हा. हम्म.
तर हे सगळं मटेरियल आहे. आणि हा जो रोड आहे बोईसरवरून आत्ता बऱ्यापैकी ठीक आहे, नाहीतर आधी आम्ही मध्ये खूप खराब झाला होता ना, म्हणजेच धडधाकट माणूस सुद्धा त्याची कंबर जाईल असा प्रकार आहे, मध्ये मध्ये वळणाचा आहे. बोईसरवरून पालघरला बाय रोड रेग्युलर येणार असतील तर किती वेळ लागतो? अर्धा तास, अर्धा तास.
अर्धा तास.
फास्ट येणाऱ्यांना वीस मिनिट आणि आमच्यासारखे डुग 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 येणाऱ्यांना पाऊण तास, म्हणजे जे गाड्याच काढत नाहीत बिलकुल असं.
हा.
मग ट्रेननं पण जायचं असेल तर सर विचारत होते सलीमभाई मला, काय होतंय गेटपर्यंत यायचं, गेट पासून ट्रेन, त्या तसंही ट्रेनला बघितलं ना तेवढाच वेळ जातो, म्हणजे पाऊन हा नाही आहे तिकडं गाडी येत नाही, ते तो एक अडचण आहे.
हा, तुम्हाला हा या जायला त्रास काय आहे, तिकडून रिक्षा पकडा, तिकडून रिक्षा पकडा. हा.
आता लवकर शिकेल. आणि खूप सामान होतं, म्हणजे जे काही आहे ते बॅगा दोन तीन होत्या. मी बोलले ते सर मला बोलले की मी कधीतरी वेळ हे करेन, हे किती तारखेला, एकोणीस तारखेला आहे ना ते कार्यक्रम, तर म्हणले आधी बघून घेऊया. ट्रेनने गेलं तर कसं परत उतरा आणि मग तिकडून इकडे या, कारण ते बॅगा घेऊन चढणं पण खूप हे होतं.
हो, फार त्रास.
सकाळच्या वेळेस ठीक आहे, आणि कोणी ना कोणी सोडतं असं नाही की नाही. आता हे कसे बोलले तसं कोण ना कोण येतं. मग त्या बोलले की नाही मी येते, आश्रमाचं काम आहे तर मी गाडी पाठवते. मला कसं तरी वाटायला लागलं होतं, मला असं गाडी म्हणजे माझं काय काम असेल ना मित्रांना ते मी कसं हक्काने सांगते मी इथं आहे, किंवा मैत्रिणींना सांगते तुम्ही या, पण इथं सांगायला ना असं हे वाटतं थोडंसं की नाही आपण त्यांना सेवा करण्यासाठी आपण कामं करतो की त्यांच्याकडून सेवा घेतो असं वाटतं. पण मॅडम बोलले नाही, ऊन पण प्रचंड आहे ना, हे तीन चार दिवस प्रचंड ऊन राहणार आहे.
हो.
आता गेल्यानंतर मला मेन टेन्शन आहे आजी लोकांचं, म्हणजे मावश्यांचं, ते त्यांना ड्रेसेस व्यवस्थित बसले पाहिजे <laughs> नाहीतर एवढ्या छान ते भांडतात ना, लहान म्हणजे लहान मुलांसारखेच आहे तो, त्या दिवशी मी गेले तर बोलतात ड्रेस कुठे आहे सुरेखा, तू घेऊन नाही आली?
हो.
म्हणले मी घेऊन येते घेऊन येते. म्हणजे एक तो लहानपण येतो परत साठीच्या नंतर बोलतात ना तसं आहे. माझं असं माझं तसं, कोणाचं काय बदललं नाही पाहिजे. मी सगळं लक्ष देऊन शिवलंय, <laughs> कोणाचं काय झालं तर रागाला नाही यायला पाहिजे. पण छान वाटतंय तिथं असं. म्हणजे मी त्या दिवशी पण कार्यक्रम आलो बघा, नाही ना मी इथे, म्हणजे असं हे वाटत नाही असं.
हो.
म्हणजे आश्रमात बाकी ठिकाणी गेल्यावर कसं मन नाराज होतंय ना, तसा तो प्रकार नाही आहे तिथे.
हम्म.
असं बघितल्यानंतर सगळ्या खुश राहतात आणि लोक पण खूप येतात ना हो भेटायला.
हो हो खूप येतात, चालूच असतं. आता पण एक ग्रुप येणार आहे चार वाजता.
किती वाजता? हा मग आपण त्या ग्रुपलाच क्रॉस होतो की काय?
आला.
आला मॅडमचा फोन.
हो हो.
चल बघा किती कुठला तरी भजनचा ग्रुप येणार आहे, भजन आहे. आणि मी घाईघाईमध्ये ड्रेसेस हे ते सगळं तिकडे दाखवलं म्हणजे व्यवस्थित. आता फॅशन शो करायचं म्हणतात, आता ते कधी जमेल सगळं ते प्लॅन करून करावं लागेल. आपण नॉर्मल करणं वेगळं, पण ह्यांच्यासोबत करणं तर ते सगळं त्यांचं तब्येत सगळं ते बघून सगळं करावं लागेल. आणि मेन तर मॅडम खूप बिझी असतात. कसं आहे मॅडमचं कंटिन्यू
कंटिन्यू बिझी असतात, त्यांना तर वेळच नाही. स्वतः आज पण जेवायला घरी नाही गेले, एवढं काम होता.
हे मला बोलले की मी दोन वाजता जाऊन परत येते तीन वाजता.
नाही गेलेच नाही, पण आता गेले थोडा आराम करायला शेवटला जेवायला आश्रममध्ये जेवले.
आणि हे दरवेळेस मला सांगतात की मॅडमनी थोडं स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि थोडंसं हे म्हणजे त्यांच्यासमोर का कधी आम्ही बोलत नाही, पण खरंच खूप खूप
हो खरंच फार त्यांची हेल्थमुळे त्यांना आरामची फार गरज आहे.
आता त्यांचं जे वय आहे ना त्यानुसार त्यांना आरामाची गरज आहे, पण त्यांची कामं पण कोणी नाही करू शकत हो.
हम्म. नाही नाही, त्यांच्याशिवाय आश्रम राहत पण नाही असं.
नाही नाही जमतच नाही त्यांच्याशिवाय ते.
नाही.
त्या कधी कधी त्यांना असं पाहिलं की वाटतं यार, आणि आम्ही दोन तीन तास द्यायला पण आम्ही कंटाळा करतो. म्हणजे ते झुकून घेतलेत.
मग कोण पण आला का तेच बोलतो, मॅडम कुठे आहे, आम्हाला मॅडमशीच भेटायचं आहे.
नाही नाही ते आहे, म्हणजे सगळ्यांना मॅडम हवीच असते, मॅडम शिवाय चालतच नाही, हे तितकंच खरं आहे.
त्यांना मॅडम शिवाय चालत नाही. हो.
पण ह्याला बोलतात ना तेवढा स्टॅमिना, तितके एनर्जी बापरे.
एनर्जी कुठून आणतात ते माहित नाही.
आणि त्या कधीही मला आठवत नाही की त्या रागून बोलतात असं सगळ्यांशी.
नाही.
आणि फोनवर पण ज्यांच्याशी कॉन्टॅक्ट जे काही मदत करतात सगळेजण त्यांच्याशी खूप नीट बोलावं लागतं. म्हणजे असं बिलकुल असं हे नाही. बापरे, आता ते बोलतात की चारला एक भजन ग्रुप येणार आहे आणि आम्ही पोचतोय चार वाजेपर्यंत, असं चाललंय. कसं करतात माहिती नाही आहे. तर आम्ही जेवढ्यांदा तुम्हाला सांगितलं की बरेच जण मदतीला जातात करतात, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा एक मार्ग आहे. तर तुम्हाला जितकं जमेल तितकं जवळपास हाच आश्रम नाही किंवा तुम्ही जिथं राहत असतील तिथं असं अगर काही गरजू लोक असतील तर तुम्ही खरंच मदत करा. मदतीची गरज आहे, कारण हे दिवसभर तिथं असतात, त्यांना ते माहिती आहे त्यांच्याशी. म्हणजे आपले आई वडील दोघं तिघं घरी असल्यावर हे होत आहे. आता किती होतं, साठ सत्तर आहेत ना, की
हो, साठ आहे, साठ आहे.
एवढ्या सगळ्यांना सांभाळणं सोपं आहे का?
नाही सोपं म्हणजे एकाला म्हणू नाही शकत.
हा,
एक सांगेल हे मला का नाही दिला, दुसरे सांगेल ते का नाही दिला, सर्वांची फार प्रॉब्लेम असतो.
आणि एवढं करू <laughs> औषध आणि ही गाडी आश्रमच्या कामासाठी औषध आणणं, भाजी सगळं बघावं लागतं ना.
हा, त्यांना हॉस्पिटल न्यायला, हो सर्वच काम.
हा म्हणजे बापरे, किती माणसं असले तरी कमी पडतात.
हो.
तुम्ही किती वर्ष झाला आहे तो?
मला पंधरा वर्ष झाली.
बापरे, कसं वाटतंय तिथं? म्हणजे आता सवय होऊन गेली तुम्हाला त्यांची सगळ्यांची?
हो, तिकडे वाटलं.
असं आनंद वाटतो, शांती वाटते थोडी.
नाही, नावच तसं आहे, आनंद आश्रम, आनंद वाटतं.
हा, म्हणजे एवढा आई बापांचा आशीर्वाद भेटतो ना, तर असं मस्त वाटतंय असं.
ते ते सगळं खूप वेगळं आहे, त्यालाही आपण नशीब मागून यायला पाहिजे.
हा, नशीब.
आणि न कंटाळता न थकता रोजचं त्यांच्याशी हे करणं, कधी कधी ते रागाला येतात, त्यांचा मूड पण वेगवेगळा असतो.
हा, त्यांचं थोडं ऐकायला लागते सर्व, काय करायला.
हां, आणि त्यांना ते समजत पण नाही कधी कधी की म्हणजे कंटाळत नसतील तरी कधीतरी आपल्याही घरात वाद होतोच ना, नाही म्हणलं तरी. मला तेच वाटतं एवढ्या लोकांना कसं हे सगळे लोक मॅनेज करतात. म्हणजे आपण एक दोन दिवस राहिले की मग आपल्याला कळेल की काय असतं तिथं नेमकं.
हा, काय असतं.
असं एक एकदा तो व्हिडिओ मला शूट करायचा आहे, म्हणजे दिवसभर आणि रात्र, म्हणजे त्यांचं रुटीन कसं असतं ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी.
हा, कसं.
पण शक्यतो मला वाटतं आपण हे मार्ग नाही दाखवायला पाहिजे. आता मॅडम सारखे लोक आहेत जे करतात म्हणून ठीक आहे, नाही तर बऱ्याच ठिकाणी नाही तेवढं पैसा पुरवला किंवा त्यांच्या सोयी नसतील तर त्यांची गैरसोय पण होऊ शकते ना हो.
हम्म.
नाही बघायला गेलं तर. म्हणजे आता इथं सगळ्या सोयी आहेत म्हणून ठीक आहे, सोयी नसतील तर खूप अडचण आहेत. आधी आम्ही लहानपणी आश्रम कशाला म्हणायचे आठवतं तुम्हाला पण? म्हणजे जिथं ते म्हणजे हे करायचे बघा, भटजी किंवा हा महाराज लोक राहतात ते आश्रम.
हा, महाराज लोक राहतात तसे, तसं आश्रम.
हा, हे आश्रम आम्ही कधीही लहानपणी ऐकलं नाही.
ऐकलं नाही.
हा, नसेलच, ऐकण्यात नसेलच आमच्या तरी ह्याच्यात. म्हणजे ठीक आहे, ते एक ह्याचं ऐकत होतो, कोणाचं ते मोठं आहे ना, नाव लक्षात येत नाही त्यांचं, ते सोडल्यानंतर अलीकडे आता मला वाटतं जर जिल्ह्यात जर ह्या ठिकाणी आश्रम आहेत आणि असायला हवं, ज्यांची कुणीच नाही आहे त्यांच्यासाठी ते चांगलं आहे, पण ज्यांचे आहेत ना त्यांच्यासाठी ते ते इतकं जीव तुटतो ना त्यांचं, तिथं राहतात ना, म्हणजे घरी पटत नाही किंवा असं मला जमतच नाही असं करून, ते खूप कठीण आहे. बऱ्याचदा ते बोलतात पण कॅमेरामध्ये शूट करणं आणि ते दाखवणं सुद्धा अवघड पडतं ते की काय त्यांच्या त्यांना असतात, आपण हे करू शकत नाही. पण इथं जे पाहिलं ना वातावरण, वातावरण खूप चांगलं आहे सगळ्या बाबतीमध्ये.
चांगला आहे.
हा हा, आणि आत्ता त्यांना जायचं नाही आहे कोणाला, मी विचारलं त्या दिवशी <laughs> ना, एकदा एकदा आले की परत ते भे नाही नाही प्रेम खूप भेटतं ते आहे.
नाही, एकदा एकदा आले का मग इकडून कोण जात नाही, त्यांना एवढा प्रेम भेटतो.
गाड्या किती आहेत? ही एकच गाडी आहे ना की अजून आहे आश्रमची गाडी?
बाईक वगैरे आहे ना, सरांची गाडी पण यूज होते कामासाठी.
हां हां हां. त्या दिवशी ते काय कोण होतं, ताईंचे पुतण्या होते ते आले होते घ्यायला. म्हणजे बरेच गाड्या यूज होतात ह्या गाड्या सोडून, म्हणजे आणि सगळे जातात जसं त्यांना जमलंय तसं.
हो.
पण त्यांचं येतचं मलाही थोडंसं वाटतं की त्यांनी आता स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हा, लक्ष द्यायला पाहिजे थोडं.
कारण सलीमची तक्रार आहे, मॅडम व्हिडिओ बघत असते तर स्वतःकडे लक्ष द्या, समोर बोलायची हिंमत नाही आहे.
नाही नाही, बरोबर.
<laughs> नाही नाही ते हां,
नाही, मी बोलतो तरी की लक्ष द्या, तुम्ही आहेत तर चालेल पुढे.
तर म्हणजे त्या आहेत तरच ते आश्रम पुढे कंटिन्यू चालू शकते.
हा, कंटिन्यू चालेल.
कारण ते, ते जे मॅनेज करतात ना ते कुणालाच जमत नाही.
नाही जमणार.
हां, कुणालाच जमत नाही. बापरे, जेव्हा आम्ही पाय मला पण वाटतं मी चार पाच वर्षापासून जुळली गेले, पण आता एक दोन वर्षामध्ये मी जास्त म्हणजे येणं हे करणं चाललंय. तरी इतकं हे वाटतं ते निघताना की घरात हे आहे, घरात ते आहे. आता माझ्या छोटीची एक्झाम चालू आहे, पण सर बोलले नाही ती तुझं कर, आणि तीही समजून घेते. इकडून पण रस्ता आहे ना, हां, दांडेकर कॉलेजकडून, आणि ती समजून घेते, ती अशी काय तक्रार करत नाही.
हो. हो.
सलीम आल्यानंतर मला वाटतं एक दहा मिनिट लागलं सगळं आवरायला करायला, कारण स्वयंपाक ते करून निघावं लागतं. इथं आलं की मला उशीर होतो नक्की, कारण पाय निघतच नाही माझं. मस्त वाटतंय त्यांच्याशी, आणि सगळ्यांना बोलायचं असतं, त्यांनाही बोलायचं असतं, मलाही बोलायचं असतं. अशा पद्धतीने कामं चालू आहेत रेग्युलर कामासोबत. ह्यांच्या घरी जायचं एकदा, नाही ह्याला बोलवायचं आहे तुमच्या सणाला, कारण ते तुमचं काय बोलतात सुरकुंबा, सुरकुंबाच हा म्हणजे ते आम्हाला खूप आवडते.
शिरकुर्मा. ओके, या ना.
बोलवणार आहे नक्की?
हो हो, नक्की एकदम.
हा बघूया. आणि खूप छान आहे स्वभावाने, खरंच खूप छान आहे तसं, म्हणजे बिलकुल असं तुम्हाला पण कंटाळा नाही आहे कुठल्या गोष्टीचा. तुम्हाला पण मला वाटतं मॅडमची सवय पडली.
हो हो मॅडम, हो हो.
हा मॅडम सोबत राहून शिकलेत ते. नाही खूप समाधानाने शांतीने, चिडत नाहीत. मी कधी त्यांना असं चेहरा असं हे केलेला पाहिलेला नाही आश्रमासाठी तरी. आलो आम्ही आश्रमाच्या जवळ आलो. तर हा व्हिडिओ इथं संपवतो. आम्हाला लक्षात ठेवा आणि ह्यांना लक्षात ठेवा, आश्रमला आले की ह्यांना भेटा.
हो हो.
<laughs> ॲक्च्युली सुरुवातीला ते बोलायचे नाहीत बिलकुल, आत्ता आत्ता सवय झाल्यापासून मग आम्ही बोलतो त्यांना. आणि मी स्वतः त्यांना घेतले व्हिडिओमध्ये, कारण खूप मेहनत करतात, भलं ते काम करतात पण असं नाही की भरभक्कम पेमेंटवरती ते काम करत नाहीत. जे मानधन आहे त्याच्यावरती करतात, त्यांनाही मानलंच पाहिजे, कारण एवढं सगळं असताना नाही तर लोक थोडं हे करून चेंज करून पुढे जायचं हे करतात. एक सेवा आणि त्यांचं हे दोन्ही मिळूनच आहे तुमचं, दोन्हीही भेटतंय त्यांचा, आणि मस्त चालतं त्यांचं कधीतरी.
दोन्ही भेटते हो. पैसा नाही, खाऊन पण खुश बस.
हा एक ते बोलले की मी समाधानी आहे.
हो,
हा तुमच्याकडे काय आहे त्यापेक्षा तुम्ही त्याच्यात जे आहे त्याच्या समाधानी आहे ना, ते मेन महत्वाचं.
समाधानात राहायचं मग.
आणि त्यांच्या मिसेस सुद्धा ड्रेस शिवतात असं बोलले, बघूया घरी गेल्यानंतर मला मदत होईल. माझं चॅनल सांगा त्यांना बघायला.
यस, सांगतो.
हां तर चालेल, हा व्हिडिओ इथं संपवतो. आलो आम्ही बोलता बोलता, आणि असे असतील तर बरं वाटतं, नाहीतर मी एकतर बडबड करणारे <laughs> आणि माझ्या बाजूला बसणारे माणसं शांत चुपचाप, मला जमतच नाही.
चुपचाप राहील तर नाही होणार.
मला मला बरेच जण बोलतात दगडाला पण बोलतेस का, नाही बोलायचं, अरे वेळ जातो ना, नाहीतर असं गप्प ते जेलमध्ये घालून आणल्यासारखं होतंय मला. अशी मी खूप बडबड आहे. सर शांत आहेत, बऱ्यापैकी शांत आहेत, पण मला ते काय म्हणत नाही. सर तू तुम्ही पण पाहिलं ना त्यांना, नाही नाही त्यांना त्यांचा सपोर्ट आहे म्हणून सगळं आम्ही करू शकतो.
हो हो हो.
चालेल चला. रिक्षा आहे हे बघा, कसंही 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 चालवतात. हिरवळ आहे बाहेर, असं चटकतं हे आहे, एसी आहे म्हणून बरं आहे, नाही तर काय खरं नाही. ऊन खरंच खूप. आत्ता मार्चचं असं चाललंय तर पुढे कसं होणार आहे. आता आश्रमला गेल्यावर भेटतो, आणि आश्रमचा दुसरा व्हिडिओ शक्यतो शूट होणार नाही, कारण भजनासाठी कुठला तर ग्रुप आला असेल तर मला ते जमणार नाही हे, हे सगळं देऊन करून, हां कारण ते आहे. आणि मला आज दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, त्यामुळं मला थांबता पण येणार नाही तिथं, अशी माझी आज अवस्था आहे. एकोणीस तारखेला पूर्ण ड्रेसेस ते बघायला भेटतील.
आहे का? मी एवढी बडबड बडबड केले, कंटाळून जातील, परत येणार नाहीत मला घ्यायला.
नाही, उलट चांगला टाइम कसं गेला माहित नाही पडत.
नाही माहिती पडलं ना.
पोचले पण असं.
हां, काय बोला आता तुम्ही, मनात काय बोलले ते माहिती नाही, समोर तर हे बोलले नाही. असंच असायला हवं. ह्यामुळं कसं होतं, बोलल्यामुळं ना माहिती पण पडतं. म्हणजे ह्यांच्यामुळे मला आश्रमाची माहिती खूप मिळाली.
हो.
हां, म्हणजे कसं आहे, काय कसं चाललं, असं सगळं.
हम्म.
हे वेगळं वेगळा रस्ता आहे हा.
नाही ना, हा टेंबोडा गाव आहे.
ओके, असं. हां हां, मधून आहे काहीतरी.
हो, शॉर्ट.
हां, शॉर्टकट आहे. मागच्या वेळेस आम्ही येत होतो तेव्हा कुणाला तर विचारल्यावर ते बोले असं जावा, तर ते शॉर्टकट जमणार नाही म्हणून आम्ही डायरेक्ट मेन रोडने चालू. चालेल, चला आश्रमाला नक्की भेट द्या आणि ह्यांना नक्की भेट द्या. आणि पुढल्या वेळेस आता क- किती दिवसाचा रोज आहे तुमचा?
आमचं तीस दिवस, आता अकरा झाले आज.
तीस दिवस. अकरा झाले, मग एकोणीस म्हणजे एका महिन्यानंतर माझ्याकडे आल्यानंतर एक फोटो काढणार आहे हे पाणी पिताना. त्या दिवशी काय नाही आले तुम्ही?
यस. त्या दिवशी नाही, माझं मॅडम वगैरे असले ना का मी नाही जात असं. मला बरं नाही वाटत कुठे पण असो.
अरे असं नाही करायचं, असं नाही. ते मॅडमला सोडले आणि झोपले होते तुम्ही, मला वाटलं थकले पण असतील तुम्ही, कुठून तर प्रवासावरून आले असतील.
मॅडम नसले तर. हो हो. हम्म.
मॅडम तुम्हाला तसं थोडंच वागणूक देतात, देत नाहीत. पण तुम्ही मॅडम बोलले येतच नाही तो, तुम्ही कुठेही गेला तर येत नाही तुम्ही.
नाही, मॅडम असले का कुठेच नाही.
मग माझ्या घरी मॅडम असल्या तरी यायचं.
हम्म.
हां, असं नाही. ह्या व्हिडिओमध्ये घेतलंय मी हा सलीमला आणि ते सांगितलंय. आलो आपण नाही, हा वेगळा रस्ता आहे थोडासा. चालेल, चला.